नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात काय होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की आता एका घटनेनंतर प्रियाचं कारस्थान स्वतः कल्पना रंगेहात पकडून प्रियाच्या विरोधात खूप मोठा ट्रॅप रचून त्या ट्रॅपमध्ये प्रियाला अडकवून कल्पनाने अखेर प्रियाच्या चेहऱ्यावरील खोट्या तन्वीचा मुखवटा उतरून तिला स्वतःच्या हाताने घराबाहेर काढलेला आहे. प्रियाने सुभेदारांच्या घरातून बाहेर काढून तिला असं वाटत असतं की अर्जुन बरोबर लग्न करण्यासाठी जे आहे ते सायली नावाचा अडथळा आपल्या रस्त्यातून बाजूला झाला आहे. परंतु काहीही झालं तरी अर्जुन प्रियाच्या नाटकी नाटकाला बळी न पडता उलट घरच्यांना प्रियापासून राहवत राहण्यासाठी आणि प्रियावर पट्टी बांधून तुम्ही विश्वास ठेवता. सायली आणि प्रिया या दोघीही खूप वेगळे आहेत. सायली जे काही आहे ते खरी आहे, परंतु प्रिया कुठला कुठलाही गोष्ट स्वतःच्या स्वार्थाशिवाय कोणालाही जे आहे ते एक तांब्या पाणी देणार नाही, असं जे आहे ते अर्जुन घरच्यांना सांगत असतो. हे आता अर्जुन कळवळून सांगित असतो. परंतु प्रिया खूप पिटा करत पूर्ण आजी पूर्ण आजी कल्पनाच्या मनात सायलीविषयी तिरस्काराच्या भावना निर्माण करून त्यांच्या मनातून सायलीला उतरवण्याचा प्रयत्न करत असते. परंतु अर्जुन खूप विश्वासाने कल्पनाने सांगितलेलं असतं, आई तुला जर तुझ्या मुलावर थोडा जरी विश्वास असेल तर तू प्रियाच्या कुठल्याच नाटकाला बळी पडू नकोस. तर आता तुला खरंच माझं सुख पाहिजे असेल तर तू सायली आणि माझं प्रेम स्वीकार कर आई. तर एक काळ असा होता की सायली तुझ्यासाठी या तन्वीपेक्षाही महत्वाची होती. तुला प्रियाऐवजी सायली ही प्रतिमा आत्या आणि रविराजची मुलगी वाटायची, परंतु एका छोट्याशा गोष्टीवरून त्या सायलीविषयी तुझ्या मनात एवढा मोठा तिरस्कार निर्माण होईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. तुला आज तिचं तोंड सुद्धा बघायची इच्छा नाही, परंतु तन्वीच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तू स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेत आहे आणि या गोष्टीचा तुला खूप पश्चाताप एक ना एक दिवस नक्की होईल. परंतु या सगळ्याला खूप उशीर झालेला असेल, त्यामुळे आई प्लीज तू खरं आणि खोटं या दोन्ही गोष्टींचा विचार करायला पाहिजे. तर आता अर्जुन जवळजवळ कल्पनाचे डोळे उघडण्यासाठी खूप मदत केलेली असते आणि त्यामुळेच कल्पना आता अर्जुनच्या बोलण्यावर खोलवर जाऊन विचार करत असते. खरंच अर्जुन बोलतो ते खरं आहे का? पण खरं एका गोष्ट गोष्टीवरून आपल्या घरची लक्ष्मी सुनीला घराबाहेर काढून हे करते, कुटुंबाचं सुख हिरावून घेतलं. तर आता कल्पना इकडे आड तिकडे विहीर अशी तिची परिस्थिती झालेली असते. या सगळ्यातून मार्ग कसा काढायचा याचा कल्पना आता विचार करत असते. तर कल्पनाला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण की हे घरात सगळं काही चाललेलं आहे, काहीच कळत नाही कोण खरं, प्रिया खरी की काय काय काय. तर आता या सगळ्यातून मार्ग काढण्यासाठी ती विमलला घेऊन मंदिरात जाण्याचा निर्णय घेते. परंतु त्याच वेळी देवी आईचा खूप मोठा चमत्कार घडत असतो. अखेर कल्पना समोर असं एक सत्य येतं की ते सत्य पाहून कल्पनाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि हीच गोष्ट आता प्रियाच्या कारस्थानापर्यंत कल्पनाला घेऊन जाण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे. कल्पनाने सकाळपासून काहीच न खाल्ल्यामुळे तिला गरगरत असतं, त्यामुळे देवी आईचा आशीर्वाद घेऊन तिथेच असलेल्या ज्यूस सेंटरवर आता ती ज्यूस पिण्यासाठी विमलला घेऊन आलेली असते.
आणि त्याच वेळी साक्षी आणि प्रिया कल्पनाला एकत्र दिसल्यामुळे तिला खूप मोठा धक्का बसतो. कारण प्रियाने साक्षी आणि महिपत विषयी घरामध्ये एवढा मोठा तमाशा करून त्यांच्यापासून आपल्या कुटुंबाला धोका आहे असं सांगत तिने एक मोठा कांगावा केलेला असतो. परंतु दुसरीकडे प्रिया त्याच साक्षीसोबत एका कॅफेमध्ये तिला कॉफी पिताना पाहून तिला खूप मोठा शॉक लागलेला असतो. त्याच वेळी तिला अर्जुनचं म्हणणं आठवतं की अर्जुन प्रियाचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे असं म्हटलेला असतो. प्रियावर विश्वास ठेवू नका असं देखील अर्जुन म्हणलेला असतो. तर आता तो असं म्हणलेला असतो की प्रिया विश्वास ठेवण्याच्या लायकीची नाही असं त्याने समजावून सांगितलेलं असतं. आणि आता तीच गोष्ट सातत्याने कल्पनाला आठवू लागते आणि तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर आता अर्जुन काहीही करून साक्षीला जेलमध्ये पाठवणार आहे, कारण हळूहळू मधुभाऊंचं सुद्धा अर्जुनचे मन जिंकलेलं असतं. त्यामुळे परत अर्जुन मधुभाऊंची केस लढून साक्षीला विलासच्या खुनाच्या आरोपाखाली जेलमध्ये टाकणार ही गोष्ट आता साक्षीला कन्फर्म झालेली असते. त्याचमुळे ती प्रियाला म्हणते की प्रिया, मी थोड्या दिवसांसाठी हे शहर सोडून गा बाहेर जाणार आहे, गायब होणार आहे. प्रिया म्हणते की मला वेळ लागला आहे, या सगळ्यामध्ये मी सुद्धा तेवढीच इन्व्हॉल्व आहे. जर अर्जुन तुझ्या गैरहजेरीत मला कोर्टात हजर करून माझ्याकडून घटनेचा पुरावा दाखवून माझ्या तोंडून सत्य वधून घेतलं तर ते काही का असेना, परंतु तू मला एकटीला सोडून इथून जाऊ नकोस. तसे नागराज काका आणि महिपतच्या दोघेही कसल्याच कामाचे नाहीयेत. तर एखाद्या वेळी मी तन्वी नाही हे सत्य सुभेदार कुटुंबासमोर आलं तर मी काय करू? ॲटलिस्ट या केसच्या निमित्ताने का होईना, परंतु काही गोष्टी दुर्लक्ष झालेल्या आहेत, त्यामुळे तू इथे राहिलीस तर मला आधार वाटेल. त्यावर साक्षी म्हणते की प्रिया, आता कशाला काळजी करतेस, सायली तुझ्या आयुष्यातील अडथळा बाजूला झाला आहे. अखेर तुझं अर्जुन म्हणजे अखेर तुझं जे आहे ते सगळं स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि एकदा का तुझं जे आहे ते अश्विन सोबत लग्न झालं तर तुझ्या विरोधात किती काही प्रूफ झालं तरी पूर्णाजी आणि कल्पना तुला जेलमध्ये पाठवणार नाही, कारण हे घरंदाज आहे आणि खानदानी लोक असतात ना, किती काही झालं तरी स्वतःच्या घरची इज्जत चव्हाट्यावर आणू शकत नाही. तर साक्षी प्रियाचं हे बोलणं चालू असतं आणि त्याच वेळी कल्पना आणि विमल इथे येतात. तर तेव्हा कल्पना जी असते ती एकदम जी आहे ती लक्ष प्रिया आणि साक्षीवर गेल्यामुळे कल्पना विमलला बाजूला घेऊन येते आणि म्हणते की विमल, हे बघ मी काय बघते, मला विश्वासच बसत नाही, तू साक्षीच आहे ना? मग आता हे आपली तन्वी तिच्यासोबत काय करत आहे? तेव्हा विमल कल्पना म्हणत असते की कल्पनाताई, काल तन्वी आपल्याला साक्षी आणि महिपत बद्दल काही किती काही सांगून भडकवत होती, भीती घालवत होती, परंतु आज तीच तिच्यासोबत एकत्र मला काही तन्वीचे लक्षण बरोबर दिसत नाही. तर त्यावर कल्पना विमलला म्हणते की विमल, थोडा वेळ गप्प बस, आपण दोघींमध्ये काय शिस्त कशाबद्दल बोलतात हे ऐकूयात. घरात अर्जुन आणि पूर्ण आजीला या काय सांगून तन्वीचा बंदोबस्त करायला पाहिजे. तर आता प्रिया आणि साक्षी आपल्याला बोलण्यात आपापल्या बोलण्यात व्यस्त असतात. ते अजिबात कल्पनाला न बघितल्यामुळे तिथे प्रियाची जीभ घसरते.
आणि जी गोष्ट कल्पनाविषयी बोलायला नको तीच गोष्ट आता प्रिया साक्षीला सांगत असते. साक्षी, तुला माहीत आहे का, ती कल्पना मामी आहे ना, कल्पना आणि ती म्हातारी पूर्ण पूर्ण आजी आता त्या माझ्या बाजूने आहे, परंतु आता त्यांचा वारा कधी कोणाकडे फिरेल ना कळतच नाही. कल्पनाला तर त्या सायलीबद्दल खूप सॉफ्ट कॉर्नर होता, परंतु मी तिथे बरोबर तिथे घाव करून सायलीला या घरात न येण्यापासून खूप मोठा प्लॅन केला आहे. काही झालं तर त्या दोघींच्या मनात सायलीविषयी असलेल्या तिरस्काराच्या भावना मला भिजू द्यायच्या नाहीत. जळत्या आगीत तेल टाकून जे आहे ते मला जितकं होईल तितकं मी तेवढं तेल टाकून ते पेटवून देण्याचा प्रयत्न करेल. म्हणूनच मी काल महिपत शिकरेने चाकू पाठवला आहे हा विषय सगळ्यांना समजवून सायलीविषयीचे आणखीनच राग निर्माण करून दिला, गैरसमज निर्माण करून दिला. या कुटुंबापासून दूर ठेवण्यासाठी मी प्रयत्न केला. मी जे काही आता सध्या प्रयत्न करते ना त्याला यश मिळतंय. आता मला एकदा फक्त अर्जुन बरोबर लग्न म्हणजे एकदा अश्विन बरोबर लग्न झालेलं आहे माझं. ऑफिस आता आता मला एकदा अर्जुन सोबत लग्न करायचे आहे आणि घरातले सगळे हक्क माझ्या हातात आले पाहिजे. त्या घरातील लोकांना कसं माझ्या तालावर नाचवते ना बघतच राहा. त्या कल्पनाने तर सुरुवातीला सायलीचं बोलणं ऐकून माझा खूप रागराग केला, मला खूप अपमानास्पद वागणूक दिली. या सगळ्या गोष्टीचा मी बदला घेतल्याशिवाय राहणार नाही असं आता प्रिया म्हणत असते. आता कल्पनाला धक्काच बसतो. तिला स्वतःच्या डोळ्यावर कानावर विश्वासच बसत नाही. ती तोंडावर गोलगोल बोलणारी तन्वी आज पाठीमागे चक्कल कल्पनाने कल्पना आणि पूर्ण आजीवर असे वाक्य शब्द वापरत आहे. आता प्रिया पुढे घरातील सगळेजण आता सध्या सायलीच्या विरोधात आहे. फक्त ती अर्धा डोक्याची बाई प्रतिमा आहे, तिला आई म्हणायला सुद्धा मला लाज वाटते. ती बाई सायलीची बाजू घेऊन तिला खूप पुळका येतो. तिला शेवटी ना तिची आता प्रियाचं हे बोलणं कल्पनाला खूप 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 मोठ्या कोड्यात टाकून जातं की स्वतःच्या आईबद्दल असं कोण एवढं वाईट बोलतं. खरंच अर्जुन मला सकाळी समजावत होतं ना तेच खरं आहे. तन्वीचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. खरंच आपल्या प्रतिमा आणि रविराज भाऊजींची मुलगी तन्वी आहे का? कल्पनाला डायरेक्ट जाऊन प्रिया आणि म्हणजे कल्पनाला म्हणजे तिला हे होतं की नाही का खरंच त्यांची मुलगी ही आहे का? कारण की कल्पना असा विचार करते की तनु तन्वी खूप हुशार आहे, तिच्या विरोधात ठोस पुरावे असल्याशिवाय मी कोणतंच पाऊल उचलू शकत नाही, नाहीतर ती दुसऱ्या म्हणजे आपल्यावरच सगळं उलट उत्तर करेन, सगळे आळ घेईन, ती दुसरा डाव टाकेल, ती खूप रंगेली आहे. आता कल्पना सुद्धा प्रियाच्या एक पाऊल पुढे राहून तिच्याच तोंडून सत्य वधून घेण्याच्या विचारात आहे. आता कल्पना विमलच्या मदतीने खूप मोठा एक निर्णय घेते. आता खूप मोठा त्या प्लॅन करता. खोट्या तन्वीचं सत्य तिच्याच तोंडून वधून घेत अखेर सगळ्यांसमोर तिच्या चेहऱ्यावरचा मुखवटा उतरून तिला स्वतःच्या हाताने फरफडत बाहेर काढणार असते. पण दुसरीकडे विमल कल्पनाला म्हणते की कल्पना ताई, आता तन्वीच्या तोंडून हे जे बोलणं ऐकलं त्यानंतर तुम्हाला अजूनही सायली ताई आणि अर्जुन सर खोटे आहेत असे वाटतं का? या तन्वी बरोबर तन्वीच बरोबर वाटते का?
तर कल्पनाची बोलतीच बंद होते. जे काही डोळ्याने बघितलेलं असतं ते डोळ्यासमोर जायला तयार नसतं. प्रियाचं बोलणं तेच ते तिच्या कानामध्ये गुंगू लागतं. आता कल्पना म्हणते, विमल, मला वाटलं होतं की आपली प्रतिमाची मुलगी तन्वी आहे, त्यामुळे मी तळहाताच्या फोडाप्रमाणे तिला जपलं. अर्जुनचा संशय खरा ठरला. खरंच आम्ही खूप मोठी चूक केली. विमल म्हणते की ताई, अर्जुन सर नेहमीच म्हणायचे, ही तन्वी म्हणून आलेली मुलगी आपल्या घरात कोणताही स्वार्थ असल्याशिवाय आपल्याशी जेवढं गोड गोड बोलू शकत नाही. जर पूर्ण आजीला तन्वी आणि साक्षी एकत्र भेटतात आणि आपल्याबरोबरच वेगळं स्टोरी क्रिएट करून तिची दिशाभूल करतात तर त्यांना धक्का सहन होणार नाही. त्यावर आता कल्पना म्हणते, विमल, आता तू घरी गेल्यानंतर कुणाला काहीच बोलू नको. आपल्याला सत्य काय आहे ते मुळाशी जाऊन सगळ्यांना कटकारस्थान करून जे आहे ते उघड करायला पाहिजे. सगळे पुरावे आपल्याला शोधायला पाहिजे. आपल्या डोक्यावर मिऱ्या वाटायला लागेल नाही तर ही तन्वी. त्यानंतर घरी आल्यानंतर कल्पना गप्पच असते. कल्पनाचं असं बदललेलं वागणं पाहून पूर्णाजी, प्रताप सगळेजण काळजीत पडतात. कुठेतरी कल्पनाच्या मनात पश्चातापाच्या भावना आलेल्या असतात. आपण एक निरागस सगळ्यांशी प्रेमाने नाती जोडणाऱ्या मुलीवर अन्याय करून एका स्वार्थी आणि खोटारड्या मुलीवर विश्वास ठेवला आणि आपण मातीखाली या चुकीची भाव मातीखाली या चुकीची भावना आता कुठेतरी कल्पनाला सतावत असते. त्यानंतर प्रिया कल्पनाजवळ जा जाते आणि तिला खूप काळजी असल्यासारखं दाखवते आणि विचारते की कल्पना मामी, तुम्हाला त्रास होतो का? तुमचं डोकं दुखत असेल तर मी चेपून देऊ का? असं नाटक करत असते. कल्पनाला या सगळ्या प्रमाणे सरड्याप्रमाणे रंग बदलणाऱ्या प्रियाचं रूप पाहून खूप राग आलेला असतो. परंतु ती स्वतःला कंट्रोल करत ती सुद्धा प्रियाच्याच भाषेत उत्तर देण्यासाठी म्हणते, तर मी खरंच मला त्या दिवसाची खूप प्रतीक्षा आहे. तू जेव्हा अर्जुनच्या आयुष्यात अर्जुनची बायको म्हणून या घरात येशील. त्यावर प्रिया हसतच म्हणते, कल्पना मामी, जेव्हा मी सून म्हणून या घरात येईल ना तेव्हा मी सुनेचं कर्तव्य खूप प्रामाणिकपणे आणि खूप मनापासून पार पडेल. प्रामाणिकपणे आणि खूप मनापासून पार पडेल. प्रियाच्या या बोलण्यावर आता डबल मिनिंग मध्ये कल्पना म्हणते की मी सुद्धा तू जेव्हा घरातून येशील ना तेव्हा घरात येशील ना त्या दिवशी तुझी सासू म्हणून तुझ्याशी खूप प्रेमाने वागेल. तर यानंतर आता प्रियाला गाफील ठेवून हुशार कल्पनाने आता विमलच्या मदतीने एक मोबाईलमध्ये फेक सिम कार्ड घालून तिच्याच तोंडून सत्य वधून घेण्यासाठी खूप मोठा प्रँक म्हणजेच कट रचलेला असतो. आता त्याच सिम कार्ड त्याच सिम कार्ड फेक सिम कार्ड वरून कल्पना आता प्रियाला फोन करते. तर प्रिया अननोन आणि नवीन नंबर पाहून प्रिया मनाशीच म्हणते, हा कुणाचा नंबर आहे? आता प्रिया फोन रिसीव्ह करते तर कल्पना खूप हुशारीने विमलच्या आवाजात प्रियाला धमकावत म्हणते, हॅलो. त्यावर प्रिया विचारते, हॅलो, कोण बोलते? तर यावर कल्पना म्हणते, मी कोण बोलते याच्याशी काय मतलब तुला? तू कोण आहेस हे महत्वाचं आहे. त्यावर प्रिया खूप रूडली म्हणते, फोन तुम्ही केलाय ना, मग माहित नाही का तुम्ही कोण आहात, तुम्ही कोणाला फोन केलाय? तर आता कल्पना हा आवाज बदलून खूप चतुराईने प्रियाला ट्रॅपमध्ये अडकवत असते. तर यावर कल्पना म्हणते, मला चांगलंच माहिती आहे मी कुणाशी आणि कुणाला फोन केला आहे.
तू खूप मोठी फ्रॉड आहेस, चीटर आहेस. प्रतिमा आणि रविराज किल्लेदारांची मुलगी म्हणून प्रतिमा आणि रविराज किल्लेदारांची मुलगी तू नाहीस. कल्पनाचं हे बोलणं ऐकून प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. कल्पना पुढे म्हणते, तन्वीचं नाव सांगून त्यांचा प्रॉपर्टी हडपण्यासाठी तू आलेली आहे, धोकेबाज मुलगी आहेस तू. तर कल्पना एकामागून एक वाक्य, कल्पनाचं एकामागून एक वाक्य जे आहे ते येत असतं आणि यामुळे प्रियाची बोलती बंद होत असते. तेव्हा आता कल्पना मनाशीच म्हणते, बघितलं का, सत्य बोलल्यानंतर हिचं तोंडातून शब्दच फुटत नाहीत. त्यानंतर कल्पना विचारते, काय झालं, घाम सुटला का, बोल ना काहीतरी, तू खोटारडी आहेस ना. तेव्हा कल्पना म्हणते, लिमिटमध्ये राहून सत्य सांगून टाक. माझ्या माझ्याकडे तू खोट्या तन्वी आहेस याचे पुरावे आहेत. ती पुरावे रविराज आणि अर्जुनपर्यंत पोहोचवण्या अगोदर खरं सत्य मला सांग, नाही तर पुढील पंधरा मिनिटात मी ते पुरावे तुझ्या घरच्यांपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करेल. तेव्हा प्रिया सुद्धा खूप चालाकीमध्ये म्हणते, तू कोण आहेस ते तरी सांग, वेड्यासारखं तोंडाला येईल ते बडबडू नकोस, फोन ठेव. तर आता प्रिया असं म्हणून फोन कट करते आणि प्रियाला खूप टेन्शन आलेलं असतं. ती मनाशीच म्हणते की माझं हे रहस्य या व्यक्तीला कसं काय माहीत झालं. तर दुसरीकडे कल्पना विमलला म्हणते, बघितलं का विमल, मी म्हणली होती ना आपली तन्वी नाही, ही कुणीतरी बहिरूपी आहे. त्यामुळे माझ्या प्रश्नाचे उत्तर देण्याऐवजी फोन कट करून टाकला. परंतु मी सुद्धा मागे हटणार नाही, काही झालं तरी तिच्या तोंडून वधवून घेणारच. त्यानंतर आता कल्पना परत एकदा प्रियाला फोन करते. परत त्याच नंबरने फोन आलेला पाहून इकडे प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. प्रिया विचार करते, आता मी काय करू, जर फोन रिसीव्ह केला तर आता खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो असं प्रियाच्या मनात चाललेलं असतं. प्रिया खूप घाबरलेली असते, तिला घाम फुटलेला असतो प्रचंड. तर आता मित्रांनो तेव्हा प्रिया घाबरतच का आता परत एकदा फोन उचलते. तेव्हा प्रिया विचारते, तू कोण आहेस, तुला काय माहिती. प्रिया म्हणते, तू सांगतेस ना मी तन्वी नाही, तर तुझ्यात हिंमत असेल तर माझ्यासमोर येऊन हे प्रूव्ह करून दाखव, तेव्हा आता समजेल मी कोण आहे ते आणि तू कोण आहे. तेव्हा तुला काय वाटलं, तू असं फोनवर चार शब्द बोलून धमकवशील आणि मी धमक घाबरणार. तेव्हा आता कल्पना म्हणते, मोठ्या मोठ्या हसतच म्हणते, तू मला हिंमत नाही म्हणतेस तर ऐक, तुझा हेतू काय आहे, तू तन्वीच्या नावाखाली या घरामध्ये आली आहेस हे सत्य मला साक्षीने सांगितलं आहे. तुझ आता सगळी चिंता मिंता माझ्या हातात आहे, या सगळ्यातून वाचणं खूप कठीण आहे. जे काही आहे सत्य मला सांग. माझ्याकडे डीएनए रिपोर्ट सुद्धा आहेत, हॉस्पिटलमध्ये डुप्लिकेट जे आहे ते तू रिपोर्ट्स बनवले होते. कल्पनाचं हे सत्य ऐकून प्रियाच्या हातातला चहाचा कप असतो तो खाली पडतो आणि कल्पना म्हणते, काय झालं, सत्य ऐकून तुझा पर्दाफाश होणार या गोष्टीचा विचार करून तुझा हात थरथर कापायला लागला काय. आता प्रियाला वाटतं आपण आता या सत्यापासून जवळ आलो आहोत. हे सत्य मी जर त्या व्यक्तीला व्यक्तीच्या सिलेंडर नाही केलं ना तर ती व्यक्ती माझ्या अहंकाराला बळी न पडता जास्तच माझ्यावर संतापेल आणि उलटसलट करून बसेल. न बोलता जे काही आहे ते आपापसात मिटवून सॉर्ट आउट करणं सोपं होईल. या विचाराने प्रिया आता समोरच्या व्यक्तीला म्हणजेच कल्पनाला ऑफर देत म्हणते, तुझ्याकडे जे काही पुरावे आहेत ते मला देऊन टाक, त्याबद्दल मी तुला जेवढे हवे तेवढे पैसे द्यायला तयार आहे.
तर प्रिया प्रियाचं हे बोलणं ऐकून कल्पनाला खात्रीच होते की तिने या तन्वीला ओळखण्यात खूप मोठी चूक केली आहे. तर प्रिया विचारते की तुमच्याकडे माझ्या विरोधात काय पुरावे आहेत, त्या आधारावर तुम्ही एवढा मोठा आरोप माझ्यावर करतात? तर कल्पना म्हणते मी आरोप पुराव्याच्या आधारेच करते. जर माझ्या बोलण्यावर तुला विश्वास बसत नसेल तर मी आताच तुझ्या घरी पुरावे पाठवतो, मग तरी तुला विश्वास बसेल. त्यावर प्रिया आता खूप विनंती करत म्हणते की तुम्ही प्लीज कोणताच पुरावा कोणालाच पाठवू नका. जे काही पुरावे आहेत ते तुम्ही मला द्या आणि मी त्या बदल्यात तुम्हाला जे काही हवंय तेवढी रक्कम द्यायला तयार आहे. ती रक्कम तुमच्यापर्यंत पोहोचेल. कल्पना विचारते, जर तू खोटी तन्वी आहे तर मग खरी तन्वी कोण आहे? तुझ्याकडे खऱ्या तन्वीचे पुरावे कसे आले? तेव्हा आता प्रिया खूप हुशारीने सगळा काही ट्रॅप असल्याचं लक्षात आल्यानंतर ती लगेच विषय बदलते आणि म्हणते की तुम्हाला त्याच्याशी काय मतलब? असं म्हणत ती त्याच वेळी तिच्या रूममध्ये पूर्ण आजीचा आवाज ऐकू आल्याने प्रियाला स्वतःच स्वतःच्या तोंडून माती खाल्ल्याचं लक्षात येतं. तेव्हा प्रियाला लक्षात येतं की हे तर कल्पना मामी माझ्याकडून वधवून घेण्याच्या हेतूने एवढा मोठा कांड केला आहे. मी त्यांच्यासमोर सगळा गुन्हा कबूल केला. त्यानंतर आता कल्पना सगळ्यांना एकत्रित जमा करते तेव्हा प्रिया खाली मान घालत असते. कल्पना सगळ्यांसमोर बोलू तेच तिला कळत नाही. कल्पना आता पहिल्यापासून सगळी स्टोरी सांगत म्हणते की मी आणि विमल बाहेर गेलो होतो तेव्हा मला प्रिया आणि साक्षी एकत्र दिसला आणि साय आपण जे म्हणतो ना की हे आहे वगैरे वगैरे, तर प्रिया लक्ष्मीचं रूप वगैरे काय नाहीये, प्रिया एक खोटारडी मुलगी आहे, फ्रॉड मुलगी आहे असं कल्पना सगळ्यांसमोर सांगते. आणि कल्पना म्हणते की सायली घरची लक्ष्मी आहे आपल्या आणि प्रियाने आपल्या डोळ्या डोळ्यात धूळ फेकून खूप मोठा कट रचलेला आहे. तेव्हा पूर्णाजी विचारते, कल्पना काय झालं आहे, तू ठीक तर आहेस ना? तेव्हा अर्जुनला कल्पनाचं हे रूप हो बघून धक्का बसतो. त्यावर रागातच कल्पना म्हणते की पूर्ण आई, आपण खूप मोठा ट्रॅपमध्ये अडकलो आहे. या मुलीने आपल्या खऱ्या तन्वीच्या नावाखाली या घरात जागा मिळवून आपल्याला फसवलं आहे. पूर्णाजीला हे सत्य पचवणं अवघड झालेलं असतं. तेव्हा त्या खालीच बसतात. तेव्हा आता कल्पनाने प्रियाचं सत्य सगळ्यांसमोर उघड केलेलं असतं. प्रियाचा पर्दाफाश केल्यानंतर आता प्रियाला आपली प्रियाला आता सगळं काही सत्य सांगावं लागतं. परंतु कल्पना तिच्या तोंडातून जे आहे ते शब्द ऐकून घ्यायला तयार नसते. त्यानंतर कल्पना अर्जुन जवळ जात म्हणते की अर्जुन, आत्ताच्या आत्ता जे आहे ते ह्या मुलीला घराच्या बाहेर काढ, ही मुलगी मला या घरात नकोय, असं तसं आता कल्पना म्हणते. आता हिला आपल्या घरात सत्ता मिळवायची हो, हो होती, पण उशिरा का होईना आपल्याला सगळं सत्य समजलं. या मुलीचं रूप मी जर सांगितलं असतं तर तुम्ही कोणीच माझ्यावर विश्वास ठेवला नसता. त्यानंतर आता अर्जुन जो आहे तो महिपत आणि साक्षीच्या मदतीने तू हे सगळं केलं, या घरात पोहोचल्याचं सत्य सगळं काही जे आहे ते स्टॅम्प पेपरवर लिहून घेतो. रविराज आणि प्रतिमाच्या आयुष्यातून तन्वी नावाचं जे आहे ते वादळ जे आहे ते निघून जातं. आणि मित्रांनो, आता खरी तन्वी जी आहे ती सायली आहे, हे देखील आता कदाचित लवकरच समोर येईल. पण मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का, किती आवडते हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.